नमस्कार मित्रांनो, बीडचा तपास पूर्ण होईपर्यंत एकही मुंडे सत्तेत नको, संजय राऊत यांची मोठी घोषणा. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडमधील गावात लहान पोरं असताना बंदूक घेऊन असल्याचे अनेक फोटो समोर येत आहेत. हे सगळे लोक एकाच गावाचे नाव घेत आहेत. त्यांचा अक्का धनंजय मुंडे या गुन्हेगारांचा सरदार आहेत असा आरोप संजय राऊतांनी केला आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटले. या प्रकरणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची उचलबांगडी केली. त्यानंतर नवनीत कावत यांची बीडचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. या घटनेचे बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं होतं. त्यातच आता मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळचे असणारे वाल्मिक कराड हे यामागचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंब आणि गावकऱ्यांकडून केला जात आहे. आता यावरून खासदार संजय राऊत यांनी एक मोठी मागणी सुद्धा केली आहे. संजय राऊत यांनी नुसतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी बीडमधील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर भाषण केलं. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता थेट टीका केली आहे. बीडमध्ये गेल्या वर्षभरात अडतीस खून झाले. बीडमधील गावात लहान पोरं हातात बंदुकी घेऊन असल्याचं अनेक फोटो समोर येत आहेत. हे सगळे लोक एकाच गँगचे नाव घेत आहेत. त्यांचा आका धनंजय मुंडे हा गुन्हेगाराचा सरदार आहे असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. आम्ही अमुक अमुक माणसाचे शूटर आहोत. तुम्ही काय पेरत आहात, जे पेरेल ते उगवलं आहे. मी खात्रीनं सांगतो, एकही मुंडे तपास पूर्ण होईपर्यंत सत्तेत असता कामा नयेत. वारंवार माहिती पुढे आली आहे. बीडमध्ये काय चाललं आहे हे नवीन नाही. संतोष देशमुख यांचा खून त्यांना पचवता आला नाही असंही संजय राऊत म्हणाले. ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांच्यावर कारवाई होत नसेल तर त्याला जबाबदार या राजकारणाचे गृहमंत्री आहेत. गृहमंत्री दुबळे आहेत, कमजोर आहेत. गृहमंत्री नाकाने कांदा सोलत आहेत, कोणालाही सोडणार नाहीत, कितीही मोठा असू द्या तरी तो तुमच्या पदराखाली आणि तुमच्या खिशात आहे. मग तो जवळचा तुमचा कोणी असेल त्याला फाशीची तख्त्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पोलिसांनी सहकार्य करा असं चॅलेंज संजय राऊत यांनी केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.